तुम्ही कितीही दिवस उपवास करा, कितीही तास प्रार्थना करा, पण जर तुमचं मन देवाच्या वचनाने रोज नवीन झालं नाही, तर तुम्ही पुन्हा पुन्हा त्याच सापळ्यात पडाल. वासना ही फक्त शारीरिक लढाई नाही. तुमचा खरा विजय फक्त उपवास आणि प्रार्थनेत नाही, तो अडिक्शनमधून खरोखर मुक्त व्हायचा असेल. अनेक विश्वासणारे वासना, पॉर्नोग्राफी आणि मास्टरबेशन सारख्या अडिक्शनशी झगडत असतात आणि अशा वेळी ते प्रामुख्याने उपवास आणि प्रार्थना यांनाच उपाय मानतात. शेवटी येशू स्वतः म्हणाला होता, ही जात फक्त प्रार्थना आणि उपवासानेच निघून जाते. पण तरीही ते त्याच पापाच्या चक्रात अडकलेले असतात. ते उपवास करतात, प्रार्थना करतात, यामुळे थोडा काळ आराम मिळतो आणि मग पुन्हा त्याच पापात पडतात. असं का होतं? खरं म्हणजे उपवास आणि प्रार्थना ही आत्मिक विजयासाठी शक्तिशाली साधनं आहेत, पण फक्त तीच पुरेशी नाहीत. कारण शत्रू फक्त तुमच्या आत्म्यावर नाही, तर तुमच्या मनावर, भावनांवर आणि दैनंदिन सवयीवर देखील परिणाम करतो. यातून सुटका मिळवण्यासाठी फक्त आत्मिक प्रयत्न पुरेसा नाही, त्यासाठी स्वतःला आत्मिक शिस्त लावायचीही गरज असते. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की फक्त उपवास आणि प्रार्थना का पुरेशा नाहीत आणि ख्रिस्तामध्ये कायमस्वरूपी स्वातंत्र्य, सुटका मिळवण्यासाठी तुम्हाला काय करायला हवं. तर चला काही कारणे बघूया की केवळ उपवास प्रार्थना करून ही का तुम्ही व्यभिचारातून बाहेर निघू शकत नाहीत. तर पहिलं कारण आहे व्यवहारिक मर्यादांचा अभाव. तुम्ही कितीही दिवस उपवास आणि प्रार्थना केली तरी जर तुम्ही अजूनही प्रलोभनासाठी दारं उघडी ठेवली असतील तर पुन्हा पडणं निश्चित आहे. तुम्ही देवाला स्वातंत्र्य मागू शकत नाही आणि त्याच वेळी जे तुम्हाला गुलाम बनवते त्याच गोष्टींकडे प्रवेश ठेवू शकत नाही. मत्तय 5:29 मध्ये लिहिले आहे, तुझा उजवा डोळा तुला पापास प्रवृत्त करत असेल तर तो उपटून टाकून दे, कारण तुझे संपूर्ण शरीर नरकात टाकले जावे ह्यापेक्षा तुझ्या एका अवयवाचा नाश व्हावा हे तुझ्या हिताचे आहे. येशूने असं म्हटलं नाही की तुमच्या अडथळ्याबद्दल प्रार्थना करा, तर तो म्हणाला त्याला उपटून टाका. याचा अर्थ म्हणजे कठोर पावलं उचलणं आवश्यक आहे. जर तुमची समस्या अश्लीलतेची म्हणजेच पॉर्नोग्राफीची असेल तर अजूनही त्या ॲप्स डिलीट का केल्या नाहीत किंवा अश्लील फोटोज, व्हिडिओज पोस्ट करणाऱ्यांना अनफॉलो का केलं नाही? तुम्ही पापावर विजय मिळू शकत नाही जोपर्यंत प्रलोभन तुमच्या हाताच्या अंतरावर आहे. बायबल सांगतं, लैंगिक पापांपासून पळ काढा. बसून राहून त्याच्या गायब होण्याची वाट बघू नका. जोपर्यंत तुम्ही ठाम आणि शिस्तबद्ध निर्णय घेऊन तुमचं मागे ओढणारं प्रत्येक कारण दूर करत नाही तोपर्यंत फक्त उपवास आणि प्रार्थना तुम्हाला वाचू शकत नाही. दुसरं कारण म्हणजे मूळ कारणाकडे दुर्लक्ष करणं.
उपवास आणि प्रार्थना काही काळासाठी तुमच्या वासनात्मक इच्छांना दाबून ठेवू शकतात, पण जर तुम्ही हे समजून घेतलं नाही की तुम्ही पुन्हा वासना, पोर्नोग्राफी किंवा मास्टरबेशनच्या पापात का पडता, तर तुम्ही नेहमी परत त्याच ठिकाणी याल. तुम्ही जे समजत नाही ते तुम्ही जिंकू शकत नाही. स्वतःला विचारा, हे अडिक्शन खरंच कोणत्या कारणामुळे होतंय? कंटाळा, एकटेपणा, ताण, नैराश्य किंवा भूतकाळातील काही वेदना. बहुधा वासना हा फक्त वरचा थर असतो. आत खोलवर एक जखम, भावनिक पोकळी किंवा खोटी समजूत असते. उदाहरणार्थ, जर अश्लील व्हिडिओज, पॉर्नोग्राफी तुमच्यासाठी टेन्शनमधून सुटण्याचं साधन असेल, तर तुम्ही उपवास केला तरी जोपर्यंत योग्य पद्धतीने ताण हाताळायला शिकत नाहीत तोपर्यंत ताण परत आला की तुम्ही पुन्हा त्या पापात पडाल. येशू म्हणाला योहान 8:32 मध्ये, तुम्हाला सत्य समजेल व सत्य तुम्हाला बंधमुक्त करेल. तुमचा उपवास तुम्हाला मुक्त करत नाही, तर सत्य समजणं तुम्हाला मुक्त करतं. कारण सत्य समजणं आणि देवाच्या वचनाने त्याला सामोरे जाणं हेच तुम्हाला खऱ्या अर्थाने मुक्त करतं. हा विचार करा, जर एखाद्या माणसाच्या पायावर खोल जखम असेल आणि तो फक्त त्यासाठी प्रार्थना करतो पण ती साफ करत नाही, औषध लावत नाही, तर ती जखम बरी होईल का? नाही, ती अजून बिघडेल. आणि ख्रिस्ती असंच करतात. ते प्रार्थना करतात, उपवास करतात, पण मूळ कारणाला स्पर्श करतच नाही. शत्रू चक्रांमध्ये काम करतो आणि जर तुम्ही ते चक्र मुळातून तोडलं नाही तर तुम्ही पुन्हा त्याच पापात परत याल. उपवासाने शरीराची कमजोरी कमी होते, पण तो विचारांना बदलू शकत नाही. भावनिक उपाय करा, फक्त लक्षणांवर नाही, नाहीतर तुम्ही पुन्हा पुन्हा त्याच युद्धात सापडाल. तिसरं कारण, तुम्ही हे युद्ध एकटे जिंकू शकत नाही. तुम्हाला जबाबदारी आणि शिष्यत्व आवश्यक आहे. अनेक विश्वासणारे पुन्हा पुन्हा वासना, पॉर्नोग्राफी आणि मास्टरबेशनच्या चक्रात पडतात, कारण ते हे युद्ध एकट्याने लढण्याचा प्रयत्न करतात. शत्रूला हेच हवं असतं की तुम्ही गुप्तपणे लज्जेत आणि एकटेपणात राहावे, कारण पाप अंधारात वाटतं. आपण म्हणतो की मी स्वतःला सांभाळू शकतो, कोणाला सांगायची गरज नाही, पण हे खोटं आहे. शत्रूचं मोठं खोटं. बायबल स्पष्ट सांगते, एकमेकांपुढे तुमची पापं कबूल करा आणि एकमेकांसाठी प्रार्थना करा, म्हणजे तुम्हाला आरोग्य प्राप्त होईल. लक्षात घ्या, आरोग्य कबुली आणि संगतीतून येते. जर तुम्ही उघडपणे बोलायला नकार दिलात आणि गुप्तपणेच लढा दिलात तर तुम्ही कायम बंधनात राहाल. शत्रू कसा काम करतो बघा, तो नेहमी एकटं पाडून शिकार करतो. जसं जंगलात सिंह त्याच्या घोळक्यापासून वेगळं करून कमजोर शिकार पकडतो, तसं तो तुम्हालाही एकटं, दोषी आणि लाजीरवाणं वाटायला लावतो.
तो कुजबुजतो, जर तू कबूल केलंस तर लोक तुझा न्याय करतील, फक्त जास्त प्रार्थना कर. पण हा एक सापळा आहे. खरा धोका कबूल करण्यात नाही, तर गप्प राहण्यात आहे. स्वतःला विचारा, जर उपवास आणि प्रार्थना पुरेसे असते तर इतक्या वर्षानंतरही तुम्ही अजून का झगडत आहात? कारण तुम्हाला खऱ्या दैवी जबाबदारीची आणि शिष्यत्वाची गरज आहे. जर तुम्हाला खरंच मुक्त व्हायचं असेल तर शत्रूच्या पकडीला उघड करा, प्रकाशात या, ज्यावर विश्वास आहे अशा कोणाशी बोला, पाप कबूल करा आणि त्यांना तुमच्या प्रवासात चालू द्या. तुमचा खरा विजय फक्त उपवास आणि प्रार्थनेत नाही, तो संगती, शिष्यत्व आणि जबाबदारीच्या नात्यात आहे. चौथं कारण, मनाचे नवीकरण न करता केलेलं आध्यात्मिक युद्ध. तुम्ही कितीही दिवस उपवास करा, कितीही तास प्रार्थना करा, पण जर तुमचं मन देवाच्या वचनाने रोज नवीन झालं नाही तर तुम्ही पुन्हा पुन्हा त्याच सापळ्यात पडाल. वासना ही फक्त शारीरिक लढाई नाही, ती मनाची लढाई आहे. रोमकरांस पत्र 12:2 या वचनात लिहिले, या युगाबरोबर समरूप होऊ नका, तर आपल्या मनाच्या नवीकरणाने स्वतःचे रूपांतर होऊ द्या. जर तुमचं मन रोज देवाच्या वचनानं बदलत नसेल तर उपवासानंतरही तुमचे विचार पुन्हा तुम्हाला पापाकडे ओढतील, कारण गड नेहमी मनातच उभा राहतात. विचार करा, उपवासानंतर तुम्ही का पुन्हा पडता? तुम्ही अजूनही सोशल मीडियावर स्क्रोल करता, तिथे जिथे सर्वत्र अश्लील सामग्री असते. तुम्ही अजूनही वासनेने भरलेल्या दृश्यांचे सिनेमे आणि टीव्ही शो पाहता आणि तरीही प्रलोभन येऊ नये अशी अपेक्षा ठेवता. तुम्ही अजूनही रात्री उशिरा फोनसोबत एकटे बसता. स्वतःला इतकं मजबूत समजता की तुम्ही प्रतिकार करू शकाल. तुम्ही व्यभिचाराचे वाईट विचार मनात येऊ देता, त्यांना लगेच मनातून काढत नाही. कदाचित तुम्ही उपवासाद्वारे काही काळ शरीराला खुराक देणं थांबवलं असेल, पण जर तुम्ही रोज देवाच्या सत्याने आत्म्याला पोषण दिलं नाही तर प्रलोभन आलं की नेहमी कमजोरच राहाल. येशूने मत्तय 12:43-45 मध्ये एक सामर्थ्यशाली सत्य शिकवलं. अशुद्ध आत्मा माणसातून निघाला म्हणजे तो विसावा शोधत निर्जल स्थळी फिरत राहतो, परंतु तो त्याला मिळत नाही. मग तो म्हणतो, ज्या माझ्या घरातून मी निघालो त्यात परत जाईन, आणि तेथे गेल्यावर ते त्याला रिकामे असलेले, झाडलेले व सुशोभित केलेले असे आढळते. नंतर तो जाऊन आपणापेक्षा दुष्ट असे दुसरे 7 आत्मे आपणाबरोबर घेऊन येतो आणि ते आत जाऊन तेथे राहतात. मग त्या माणसाची शेवटली दशा पहिलीपेक्षा वाईट होते, तसेच ह्या दुष्ट पिढीच्याही होईल. तुम्ही लक्ष दिलं का? ते घर स्वच्छ होतं, म्हणजे त्या व्यक्तीने कदाचित उपवास केला, प्रार्थना केली आणि पश्चातापही केला, पण घर रिकामं होतं. तेथे नवीन जीवनशैली नव्हती, देवाचं वचन मनात भरलेलं नव्हतं, आत्मिक शिस्त नव्हती. त्यामुळे शत्रू अधिक शक्तीने परत आला. जेव्हा तुम्ही अश्लील चित्र पाहणं थांबवण्याचा प्रयत्न करता, पण देवाच्या उपस्थितीची भूक मनात निर्माण करत नाही, तेव्हा तुम्ही स्वतःच्या जीवनात एक रिकामी जागा निर्माण करता.
प्रलोभन पुन्हा येईल आणि जर तुमच्याकडे आधीच त्यापेक्षा अधिक सामर्थ्यवान गोष्ट नसेल तर तुम्ही पुन्हा जुन्या पद्धतींमध्ये पडाल. विचार करा, जर तुमचा फोनच तुमचा मोठा अडथळा असेल तर सोशल मीडिया आणि अश्लील सामग्री डिलीट करणेच योग्य होईल. पण जर तुम्ही तो वेळ देवाचं वचन वाचण्यात, उपासनेत किंवा शिष्यत्वात घालवत नाही तर तुम्ही पुन्हा त्या ॲप्स डाउनलोड करून पापात परत याल. जर तुम्हाला वासनायुक्त विचारांशी संघर्ष आहे पण तुम्ही दररोज शास्त्रवचनांनी तुमचं मन नवं करत नाही तर ते विचार पुन्हा शिरतील आणि तेच चक्र चालू राहील. तुम्ही अश्लीलता, पॉर्नोग्राफी पाहणं थांबवतात पण अजूनही वासनेने बोलणाऱ्या लोकांच्या सहवासात राहतात तर ते वातावरण तुम्हाला पुन्हा खोल खाईत ओढेल. शुद्धता आणि स्वातंत्र्य याविषयी वचने मनात कोरून ठेवा. स्तोत्र 119:11, मी तुझ्या विरुद्ध पाप करू नये म्हणून मी आपल्या मनात तुझे वचन जपून ठेवले आहे. दररोज बायबल वाचा, विशेषतः नीतिसूत्रेसारखी पुस्तके जे बुद्धी आणि आत्मसंयम शिकवतात. मनाला पापाकडे वळवणाऱ्या मनोरंजनावर वेळ वाया घालवण्याऐवजी ती वेळ उपासना, बायबल अभ्यास आणि आत्मिक गोष्टींमध्ये गुंतवा. वासनेला वाढवणाऱ्या ठिकाणांपासून, लोकांपासून आणि परिस्थितींमधून दूर राहा. तुमच्या भोवती अशा विश्वासणाऱ्यांना ठेवा जे तुम्हाला पवित्रतेत वाढण्याचं प्रोत्साहन देतील. जेव्हा तुम्ही देवाची सेवा करण्यात व्यस्त असता तेव्हा पापासाठी वेळ आणि प्रलोभन कमी होते. सेवा कार्यात सामील व्हा, सुवार्ता सांगा किंवा तरुण विश्वासणाऱ्यांना मार्गदर्शन करा. जर तुम्ही उपवास आणि प्रार्थना करता पण देवाच्या उपस्थितीने भरलेलं जीवन जगत नाही तर तुम्ही स्वतःला आणखी मोठ्या हल्ल्यासाठी तयार करत आहात. वासना आणि पॉर्नोग्राफी या फक्त सवयी नाहीत, ते आत्मिक गड आहेत जे निष्क्रिय आणि शिस्त नसलेल्या आत्मिक जीवनात वाढतात. विजय तेव्हाच येतो जेव्हा तुम्ही तुमचं जीवन आत्मिकतेने भरता, फक्त पाप काढून नाही. फक्त वासनेशी लढू नका, पवित्रतेचा पाठपुरवठा करा. फक्त सुटकेसाठी प्रार्थना करू नका, तर असं जीवन उभारा जिथे पापाला जागाच नाही. अडिक्शनमधून खरोखर मुक्त व्हायचं असेल तर फक्त प्रार्थना आणि उपवास पुरेशा नाहीत. त्यासाठी मनाचं नवीकरण, मर्यादा ठरवणं आणि शिस्तीत चालणं आवश्यक आहे. देवाने तुम्हाला आधीच विजय मिळवण्यासाठी सामर्थ्य दिलं आहे. आता कृती तुमच्या हातात आहे. जर हा संदेश तुम्हाला आशीर्वाद देत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये सांगा की कोणता मुद्दा तुमच्याशी सर्वात अधिक बोलला. चला प्रार्थना करूयात. परमपिता परमेश्वर यहोवा, या संदेशाला ऐकणाऱ्या प्रत्येकासाठी प्रार्थना करत आहे. पित्या, प्रत्येकाला या अडिक्शनमधून, पॉर्नोग्राफी असेल किंवा मास्टरबेशन असेल किंवा वासना व्यभिचाराचे कोणतेही प्रकार असतील, अशा शुद्ध पापापासून प्रत्येकाला मोकळं कर. आत्मिक जीवनात एक शिस्त लावायला मदत कर आणि तू गौरवीला जा पिता प्रत्येकाच्या जीवनामध्ये. ही प्रार्थना ऐकणाऱ्या प्रत्येकाला मी तुझ्या हातात देत आहे प्रभू येशूच्या नावात, आमेन.